आज आपण महाराष्ट्र शासन प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना यांनी काढलेला जो परिपत्रक होतो, दिनांक 8 एप्रिल 2025ला निर्गमन झालेले शासन निर्णय, याचा विषय असा आहे बघा. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत माहे एप्रिल 2025 या महिन्यामध्ये दिनांक 8 एप्रिल 2025 ते 25 एप्रिल 2025 या कालावधीमध्ये पोषण पखवाडा साजरे करण्याबाबत. पखवाडा म्हणजे पंधरवडा, 2 आठवड्यांचा पखवाडा. पखवाडा हा हिंदी शब्द आलेला आहे या ठिकाणी. शाळेमध्ये पखवाडा साजरा करायचा आहे. पोषण पखवाडा साजरे करण्याबाबत या ठिकाणी आपण पाहूया. पोषण अभियान, राष्ट्रीय पोषण अभियान अंतर्गत उपक्रमाचा एक भाग म्हणून भारत सरकारने दिनांक 8 एप्रिल 2025 ते 25 एप्रिल 2025 हा कालावधी पोषण पखवाडा म्हणून घोषित केला आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश पोषणाच्या महत्त्वाबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि देशभरात आरोग्य आणि निरोगीपणाला प्रोत्साहन देणे. पोषण पखवाडा 2025 साजरा करण्यासाठी शाळा किंवा शैक्षणिक संस्थांकडून राबवत येणाऱ्या उपक्रमाची यादी खरोखरच प्रेरणादायी आहे. याच अनुषंगाने संपूर्ण उपक्रमाचा सारांश व उपक्रमाची यादी अधिक स्पष्टपणे आणि आकर्षकपणे सादर करण्यासाठी एक रूपरेषा तयार केली आहे. त्याचा शाळा किंवा संस्थेच्या स्तरावर वापरता येईल. या ठिकाणी कालावधी दिलेला आहे. कालावधी किती आहे? 8 एप्रिल 2025 ते 25 एप्रिल 2025. उद्दिष्ट काय या ठिकाणी? पोषणाच्या महत्त्वाबद्दल जनजागृती, निरोगी जीवनशैलीसाठी संतुलित आहाराची सवय आणि मिशन पोषण 2.0 अंतर्गत SBCC धोरणाची अंमलबजावणी. आता हे महत्त्वाचं आपल्यासाठी, शाळामध्ये राबवण्याचे सुचवलेले उपक्रम. पहिला उपक्रम आहे एक जागरूकता कार्यक्रम. या जागरूकता कार्यक्रमामध्ये आपल्याला काय घ्यायचे आहे तर संतुलित आहार, पोषण, आरोग्य याविषयी संवादात्मक व्याख्याने व चर्चासत्रे, तज्ज्ञ व्याख्याते, आरोग्य कर्मचाऱ्याचे मार्गदर्शन, कार्यशाळा आणि चर्चासत्रे. 2, पोषण साक्षरता मोहिमा. शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी पोस्टर, स्टिकर्स, व्हिडिओ तयार करणार. पोषणाशी संबंधित माहितीचा प्रचार व प्रसारित करणे. DIY, DIY म्हणजे do it yourself, स्वदेशी खेळण्याचा मेळावा आयोजित करणे. टॉय यथॉन म्हणजे कार्यशाळा. टॉय यथॉन कार्यशाळा म्हणजे काय? तर अंगणवाडी सेविकाबरोबर DIY म्हणजे do it yourself, उपलब्ध वस्तू व साहित्यापासून खेळणी बनवण्याचा कार्यशाळा, लोककला व पर्यावरणपूरक साहित्याचा वापर. चौथं, स्पर्धा आणि कार्यक्रम. चित्रकला, निबंधलेखन, भाषण व प्रश्नमंजुषा स्पर्धा, पोषण नायक नायिका निवड, विद्यार्थ्याच्या सहभागातून सर्जनशीलता वाढवणे.
5. पालकांचा सहभाग. SMC म्हणजे स्कूल मॅनेजमेंट कमिटी म्हणजे शालेय व्यवस्था समिती बैठका, कुटुंबातील खाण्याच्या सवयी, पौष्टिक आहार यावर चर्चा, घरचे आरोग्यदूत संकल्पना हे आपल्याला उपक्रम आपल्या शाळेत घ्यायचे आहेत. 6. पारंपरिक आणि स्थानिक अन्नाला प्रोत्साहन द्या. शाळांनी विद्यार्थ्यांना पारंपरिक अन्न, श्री अन्न, तृणधान्य आणि स्थानिक कृषी पद्धती SNGमध्ये तसेच परसबागेतील विविध भाजीपाला याबद्दल शिकण्यास प्रोत्साहित करावे. स्थानिक स्तरावरील उपलब्ध होणाऱ्या अन्नाचे पौष्टिक मूल्य अधोरेखित करणाऱ्या माहितीचे आदानप्रदान चर्चासत्राद्वारे केले जाऊ शकते. 6. आरोग्य आणि स्वच्छता जागरूकता. पोषण पखवाड्याचा एक प्रमुख घटक म्हणजे अन्न तयार करणे, साठवणूक करणे आणि सेवन करणे इत्यादीमध्ये विद्यार्थ्यांना स्वच्छता आणि स्वच्छतेबद्दल संवेदनशील करणे. जिल्ह्यातील सर्व शाळांना या मोहिमेत सक्रियपणे सहभागी होण्यासाठी आवश्यक निर्देश देण्यात यावेत. बघा, हे 6 प्रकारचे जे उपक्रम आहेत आपल्याला शाळेमध्ये घ्यायचे आहेत. तसेच योग्य पोषणाचा संदेश आणि त्याचा एकूण विद्यार्थी विकासावर होणारा परिणाम याबाबत विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांच्या सक्रिय सहभागाला प्रोत्साहन देण्यात यावे. पोषण पखवाडा या काळात शाळांनी राबवलेले विविध उपक्रमांचा अहवाल तयार करण्यात यावा. याचा आपल्याला उपक्रम राबवायचा, त्याचा अहवाल देखील आपल्याला तयार करायचा आहे. यामध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमाची माहिती, सहभागी विद्यार्थी आणि पालकांची संख्या आणि इतर कोणत्याही उल्लेखनीय बाबीचा समावेश करण्यात येऊन प्राथमिक शिक्षण संचालनालयास सादर करण्यात यावे. वरील विषयाबाबत आवश्यक ते संनियंत्रण शिक्षणाधिकारी म्हणजे माध्यमिक यांनी करायचे आहे. पोषण पखवाडा दरम्यान क्षेत्र स्तरावरील विविध अधिकाऱ्यांना शाळांमधून राबवत येणाऱ्या विविध उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग नोंदवण्याबाबत आवश्यक ते निर्देश देण्यात यावेत. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजे सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांना या ठिकाणी आपल्याला पोषण पखवाडामध्ये सहभाग व्हायचे आहे. ते 8 एप्रिल ते 25 एप्रिलच्या दरम्यान हे आपल्याला सहा प्रकारचे उपक्रम आपल्या शाळेमध्ये आपल्याला घ्यावे लागणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.